बघायला आता आता मला झोप येत नाही. आता कबूतर दिसलेत आम्हाला खिडकीत, त्या फांदीवर. आम्ही झोपेतनं येऊन बघतोय. आज टप्पूला बी शोक झाला बघायचा. दोघं दोघं चालले त्याच्या अंगावर. हिथं होते, इथून उडून गेले ते. थोडे मिस्टेक झाले माझ्याकडनं. त्या बाजूच्या ग्रिलमध्ये होतं एकदम जवळ. बघितलं का? ते तिथं बसलंय, हा इथं बसलाय. ख्याक्या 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 करून त्याच्या अंगावर चालला होता. ह्यांना कसं भेटणार आहे ते कबूतर? टप्प्या, ऐ, काय तुझी कमाल आहे रे देवा. ही लेट आली, ही खात होती, त्यामुळे हिला दिसलं नाही. हा सुबू, ए सुबड्या, हां चांगलं बसलं होतं येऊन जवळ, तर त्याला खिदडायला गेलाय <laughs> ग्रिलवर पाय ठेवून. झोपेतनं उठल्यावर आज हेच काम केलं आहे ना. टप्पू शेट लांब गेले आता ती तिकडं. आता नाही, त्या साईडला गेले, लिंबाच्या झाडाच्या पलीकडल्या फांदीवर. त्या कावळा आहे ना तिथं, हिनं कावळा बघते. हां आहे का? हे बी तिकडंच लक्ष आहे बी. कधी झोपले? 11:30ला झोपले होते. 11:30, 12ला झोप, 12, 11:45ला. आत्ता उठलेत आता. आता थोडं खाणार पिणार, खेळणार थोडंसं, जे झोपणार ते मग काय विचारायचं नाही. हा ना सुबा? सुबा आमची मध्ये आधी चुटपुट करते, हा नाही करत है ना. ए सुबड्या, सुबडं, ए सुबडं. हां, आज बरोबर समोर आहे तो, इकडं तोंड करून ओरडतोय, काव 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 करून आहे ना. तुला बोलवतोय टप्या, तुला बोलवतोय तो, ये म्हणतो झाडावर आहे ना. काव कावळा कुठे आहे का सुबा? हां, हे ना मी बघितला. काऊ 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 आहे ना. कशी बघ रे हिच्या डोळ्यातनं झोप. तुम लई हुशार आहे. बसल्या मॅडम येऊन रोजच्या जागेवर. बघा बघा कावळा कसं काऊ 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 करते ना.
अय शेठ, शेठ, टप्पू शेठ, हो टप्पू शेठ, काय चाललंय मग? लय निवांत मामला आहे बाबा.